पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता?
हो, बोलतोय.
तायडे?
हा, बोलतोय.
आमदार बांगर बोलतो.
हा दादा, बोला ना.
फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की पीक विम्याचा जो विषय आहे,
हां हां.
तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे 15 ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलीत,
हां हां.
आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर भागावरचे दिले असतील, चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिंगाणाच होऊन जाईल ना.
नाही दादा, आपण काय केलेलं आहे ते रॅन्डमलीच निवडले. त्याच्यामध्ये असं आपण काय चांगले बघून नाही निवडले त्याच्यात.
नाही, चांगले बघून निवडले नाही, पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राखरांगोळ झाली, काही राहिलं नाही शेतकऱ्यापाशी.
हो ना दादा, बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो, संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुकान तुमचे त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
बरोबर.
हा, हातापाये तुम्हाला
नाही, जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा.
हातापाये जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
हो हो हो.
म्हणजे वस्तुस्थिती त्या पद्धतीनं सगळी राहिली पाहिजेत. शेतकऱ्याचं हिताचं कर बापू. तू शेतकरी, शेती तुझ्या घरी शेती आहे का माय?
आहे आहे.
हा, मग शेतकरी पुत्र आहे तू, एवढं ध्यानात ठेव.
हो दादा, हो. जी वास्तविक ऍक्च्युअल परिस्थिती आहे पण त्याच परिस्थितीमध्ये घेणार आहे, त्याच्यात काही हेच नाही.
चल चल चल, ठीक ठीक ठीक, चलो ओके.
हो.